नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीचा महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की ऑक्टोबरमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो आपण शंभर मार्काची ऑनलाईन टेस्ट सिरीज हे सुरू केलेले आहे आणि हे ही टेस्ट सिरीज विनामूल्य आहे. मित्रांनो, रोजच्या रोज टेस्ट सिरीज सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण रोजच्या रोज शंभर मार्काची ऑनलाईन टेस्ट सिरीजची लिंक हे टाकत असतो, त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती आणि जे काही भरती संदर्भात अपडेट असेल ती तुम्हाला वेळोवेळी भेटत जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क कुठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपूर. प्रश्न दुसरा बघू, पहिला इंडिया हॉकी मास्टर्स कप दोन हजार पंचवीसमध्ये कुठे पार पडला? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी चेन्नई. प्रश्न क्रमांक तीन आहे, रॉचे नवीन प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पराग जैन. पराग जैन हे रॉचे नवीन प्रमुख आहेत मित्रांनो. प्रश्न चार आहे, खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य राहिले? तर योग्य उत्तर होतं ऑप्शन ए महाराष्ट्र. प्रश्न पाच आहे, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आले होतं. प्रश्न सहा बघू, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव कोण आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजेश कुमार. राजेश कुमार हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. प्रश्न सात आहे, दुसऱ्या जागतिक बॉक्सिंग स्पर्धा कोठे होत आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अस्ताना. प्रश्न क्रमांक आठ आहे, अमेरिका पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एलॉन मस्क यांनी. मित्रांनो, नुकतीच यांनी एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी या राजकीय पक्षाची घोषणा केलेली आहे. प्रश्न नऊ आहे, जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकशे पंधरा. प्रश्न दहा आहे, पहिल्या एन सी क्लासिक भालाफेक स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नीरज चोप्रा. एन सीचा फुल फॉर्म काय आहे तर नीरज चोप्रा. लक्षात राहू द्या मित्रांनो.
प्रश्न अकरा आहे, मुंबई लोकलमधील महिलांसाठी सुरू करण्यात आलेले नवीन हेल्पलाईन नंबर कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंधरा बारा. प्रश्न बारा आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे प्रकाशित पुस्तक कोणते आहे? योग्य उत्तर आहे option D Wings to Our Hopes. नुकतेच मित्रांनो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हे प्रकाशित केलेले आहे. प्रश्न तेरा आहे, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत सुवर्णपदक देण्यात आले आहे? कोणती ग्रामपंचायत आहे मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील? तर ते आहे धुळे जिल्ह्यातील, ऑप्शन सी. प्रश्न चौदा आहे, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब ओपल सुचता चुआंगश्री यांनी जिंकला आहे, तर ती कोणत्या देशाची आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थायलंड. काय मित्रांनो तिचं नाव आहे तर सुचता चुआंगश्री. प्रश्न पंधरा आहे, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पारपोळे. प्रश्न सोळा आहे, सतरावी ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशात होत आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्राझील. ब्राझील या देशामध्ये सतरावी ब्रिक्स परिषद होत आहे. प्रश्न सतरा आहे, जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे होणार आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. अमेरिका या देशामध्ये जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रश्न अठरा आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे मित्रांनो वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे आयोजन. प्रश्न एकोणीस आहे, कोणत्या राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिला आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए महाराष्ट्र. प्रश्न वीस आहे, दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने किती मीटर भाला फेकला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नव्वद पॉईंट तेवीस मीटर. आणि हा आजपर्यंतचा सर्वात लांब फेकलेला आहे मित्रांनो त्यांनी. किती मीटर? तर नव्वद पॉईंट तेवीस मीटर. लक्षात राहू द्या. आणि कोणती स्पर्धा आहे? Doha diamond league. प्रश्न एकवीस आहे, पंचवीस जून कोणत्या दिनासाठी ओळखला जातो? योग्य उत्तर ऑप्शन बी संविधान हत्या दिन. पंचवीस जून पंचवीस जून कोणत्या दिनासाठी ओळखला जातो? तर तो आहे संविधान हत्या दिन. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराने ऑपरेशन बिहाली कोणत्या ठिकाणी सुरू केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी जम्मू आणि काश्मीर.
प्रश्न तेवीस आहे, नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हेग, नेदरलँड. नेदरलँड या देशामधील हेग या ठिकाणी. प्रश्न चोवीस आहे, सरकारी डेटा सहज उपलब्ध होण्यासाठी एन एस ओने कोणते ॲप सुरू केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी गोल स्टेट. प्रश्न पंचवीस आहे, सतत विकास उद्दिष्टे एस डी जी निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी नव्याण्णव. प्रश्न सव्वीस आहे, दोन हजार एकोणतीस वर्ल्ड पोलीस अँड फायर गेम्सचे आयोजन कोणत्या देशात होणार आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी अमेरिका. प्रश्न सत्तावीस आहे, आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण ठरले आहेत? योग्य उत्तर ऑप्शन बी शुभांग शुक्ला. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, ललित उपाध्याय यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती घेतली आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हॉकी. ललित उपाध्याय हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ते आहेत हॉकी. प्रश्न एकोणतीस आहे, नासाचा आंतरराष्ट्रीय हवाई व अंतराळ कार्यक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय महिला कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन बी जान्हवी डांगेते. प्रश्न तीस आहे, नुकतेच कोणत्या देशातील वैज्ञानिकाने सिलिकॉनशिवाय संगणक तयार केला आहे? उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न एकतीस आहे, पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणते राज्य आयोजित करणार आहेत? योग्य उत्तर ऑप्शन बी राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये पाचवे खेलो इंडिया युनि युनिव्हर्सिटी गेमचे आयोजन होणार आहे. प्रश्न बत्तीस आहे, भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य कोठे सुरू कर झालेले आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी केरळ, अरलम जंगल आणि केरळ या राज्यामध्ये. प्रश्न तेहतीस आहे, भारताचा पहिला क्वांटम संगणक व्हॅली कोठे सुरू झाला? योग्य उत्तर ऑप्शन सी अमरावती, जे की आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न चौतीस आहे, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कोणता क्रमांक लागला? उत्तर आहे ऑप्शन सी एकशे पंधरावा. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय नारळ दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सव्वीस जून. आणि सव्वीस जूनला मित्रांनो कोणाची जयंती असते ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न छत्तीस आहे, ब्रिक्स परिषदेचे दोन हजार चोवीसचे यजमान देश कोणता होता? योग्य उत्तर ऑप्शन सी रशिया.
प्रश्न सदोतीस आहे, डब्ल्यू एच ओने कोणत्या देशाला मलेरियामुक्त घोषित केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी सुरिनाम. सुरिनाम या देशाला मलेरियामुक्त घोषित केलेले आहे. प्रश्न अडतीस आहे, कोणत्या भारतीय खेळाडूने दोन हजार पंचवीसमध्ये युनायटेड स्टेट ओपन बॅडमिंटनचे विजेतेपद जिंकले आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए आयुष शेट्टी याने. प्रश्न एकोणचाळीस आहे, भारतातील पहिले डिजिटल घरपत्ता प्रकल्प कोणत्या शहरात सुरू केला आहे? उत्तर आहे ऑप्शन बी इंदोर. प्रश्न चाळीस आहे, रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी पराग जैन यांचे. प्रश्न एक्केचाळीस आहे, क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्मृती मानधना. प्रश्न बेचाळीस आहे, फिडे महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोनेरू हम्पी हिने. प्रश्न त्रेचाळीस आहे, दोन हजार पंचवीसमध्ये शांतता निर्देशांक पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आईसलँड. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.